नमस्कार, मी Sandhya Desai. S D पंचम ह्या युट्यूब चॅनलवरील अमूल्य ठेवा या सदरमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पूजेमध्ये, कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये नारळाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे, परंतु नारळाला एवढे महत्त्व का दिले गेले? नारळाबाबत एवढी माहिती घेणे, त्याबाबत एवढा विचार करणे याचे कारण आहे. काय महत्त्व आहे या नारळाचे? नारळाला विविध धार्मिक विधींमध्ये, कोणत्याही पूजेमध्ये, जेवणामध्ये पदार्थांची रुची वाढवण्यासाठी तर आपण नारळ वापरतो. इतर अनेक फळे असताना नारळालाच प्राधान्य का दिले जाते? त्याचप्रमाणे असे सांगितले जाते की स्त्रियांनी नारळ फोडू नये. यामध्ये पण आपल्या मनामध्ये शंका आहे. आज सगळ्या प्रकारची कामे जर स्त्रिया करू शकतात तर असे काय वेगळेपणा आहे की त्यामध्ये स्त्रियांनी नारळ फोडू नये? तर आपण भूमिपूजनासारखा विधी बघू शकता. भूमिपूजनामध्ये सर्वप्रथम नारळ फोडला जातो आणि हा नारळ पुरुषांनीच फोडावा असे मानले जाते. तर असा हा पवित्र नारळ फक्त पुरुषांनीच का फोडावा, स्त्रियांनी हा नारळ का फोडू नये? याचा हा विषय जो सोपा वाटतो परंतु यामध्ये अतिशय महत्त्वाचे विचार आहेत, ते समजून घेणे आवश्यक आहे. याचे कारण असे आहे, विज्ञान आणि अध्यात्म हे जरी दोन्ही वेगवेगळे असले तरी ही गोष्ट, हे विचार हे अध्यात्माच्या जवळचे आहेत, अध्यात्माच्या संबंधित आहेत. परंतु विज्ञान युगामध्ये अध्यात्माला महत्त्व आहे का, असाही प्रश्न आपल्या मनामध्ये आले असेल तर पटकन याबाबत मी आपल्याला सांगते. सर्वश्रेष्ठ वैज्ञानिक अल्बर्ट आईन्स्टाईन ज्यांनी विज्ञानाच्या तत्वज्ञानावर प्रभाव टाकला आणि सर्वश्रेष्ठ प्रभावशाली तत्वज्ञ म्हणजे थोर विचारवंत स्वामी विवेकानंद ज्यांनी अनेक सामान्य व्यक्तिमत्वांना आपल्या तत्वज्ञानांनी आणि विचारांनी असामान्य असे प्रभावशाली व्यक्तिमत्व बनवले. या दोघांनीही एकच गोष्ट सांगितली आहे, म्हणजेच एका गोष्टीमध्ये दोघांच्याही विचारामध्ये साम्य आहे. ती गोष्ट नीट ऐका. माणसाने विज्ञान वापरले पाहिजे, विज्ञानाची जरुरी आहे आणि त्याची गरजही आहे, पण विज्ञान वापरताना त्याला अध्यात्माची जोड द्यायला हवी. कारण विज्ञान माणसाला फक्त का आणि कसे हे सांगते, तर अध्यात्म का आणि कसे हे तर सांगतेच, परंतु का, कसे आणि कशासाठी याचे भान देते. त्यामुळे आता जो आपला विषय किंवा शंका आहे ही साहजिकच आहे. केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये विविध संस्कृतीमध्ये नारळाला महत्त्वाचे स्थान आहे. त्याचे कारण नारळामध्ये अद्वितीय असे गुणधर्म आहेत. त्यामध्ये दैवी आशीर्वाद, शुद्धता आणि प्रजनन या गोष्टींसाठी नारळाला प्रतीक मानले जाते.
इतर अनेक फळे असताना नारळालाच प्राधान्य का दिले जाते? नारळाचे पाणी हे गंगेच्या पाण्याशी संबंधित आहे. नारळ पाणी हे अतिशय शुद्ध आणि अमृततुल्य असल्यामुळे नारळाच्या पाण्याला दैवी ज्ञानाचे प्रतीक मानले आहे. तर असा हा नारळ ज्यावेळी धार्मिक कार्यामध्ये फोडला जातो त्यावेळी हा असे अमृततुल्य पवित्र पाणी धार्मिक विधीसाठी वापरले जाते. त्यावेळी ते स्थान पवित्र होते आणि ते पाणी ज्यावेळी त्या विधीवर समर्पित होते त्यावेळी गर्व आणि अहंकार ह्या दोन्ही गोष्टी तिथून नष्ट होतात. असा हा पवित्र नारळ कोणत्याही धार्मिक विधीमध्ये फोडणे म्हणजे ते त्या स्थानाला गंगाजलाप्रमाणे पवित्र केल्यासारखे आहे. स्त्रियांनी नारळ का फोडू नये याची माहिती घेऊया. नारळाला आपण फळ असे म्हणतो, परंतु नारळ हा फळाबरोबरच एक बीज आहे. नारळ वनस्पती उत्पादनाचा आधार आहे म्हणून त्याला बीज समजले जाते. या नारळरूपी बीजाचे प्रजननाशी संबंध आहे. नारळाचा संबंध हा स्त्रीच्या गर्भाशयाशी केला आहे. त्यामुळे स्त्रीने बीजरूपाशी संबंधित असलेला हा नारळ फोडणे म्हणजे स्त्रीच्या गर्भाशयावर विपरीत परिणाम झाल्याचे मानले जाते. त्यामुळे स्त्रियांनी नारळ फोडू नये असे सांगितले जाते, परंतु आपल्याला स्वयंपाकामध्ये नारळाची आवश्यकता असते. नारळ फोडणे आपल्याला गरजेचे असते. तर अशा वेळेला पर्याय नसेल, शक्य नसेल तर गर्भवती स्त्रियांनी तरी नारळ फोडणे टाळावे. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्यामध्ये नारळ फोडून तो देवाला समर्पित केला जातो आणि त्यामुळे हा नारळ केवळ पुरुषच फोडतात. तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.